चला चला.
जवाई, लेकरा जीव लावा बरं का.
हा.
तिला आता जाता जाता उड्डाण पुला जाऊ.
बर का मंडळ.
वरून फेकून देतो काय तू?
पाहुणे जीव लाव.
हा.
मी येतो आहे.
बर का?
याला घरी नेते ना, तडपी ना.
बर चाल, जाऊ दे. मंदी माझी चालली का बाई नांदायला. बाई नांदायला. मंदी माझी चालली का बाई नांदायला. मंदी माझी चालली का बाई नांदायला. ओय, ओय, ओय. हे का भानगड आहे? या हाताची काय भानगड आहे?
ये गेर आहे, गेर.
गेर आहे का?
हा, गेर.
गेर.
हा.
थडफस.
थडफर थडफर थडफर.
या अशी बोट काऊन चाळी तू बोट?
म्हणजे गाडाचा स्वारी आहे ना हो.
सॉरी, आणच गरजच नाही बा तुला. चाल पटकन. ह्या पाय आला आपला वाडा.
बया, बया, लय चटकन टरक आली हो.
मग असं मधून घुसलो अजून.
आपल्या आता मांडातच राहिली का?
म्हातारीचं ध्यानच नाही मला बी.
जाऊ द्या, शिळा पाक खाईन चट.
हा, जाऊ दे, जाऊ दे.
मा लुगडं लय खाली झालं काय?
लय मोठं झालं देवाचं. तू एक काम कर, घरात जाय, चहा ठेव, मी पाणी आणतो हापशेहून.
काय झालं?
हापशेहून पाणी आणतो मी.
हा.
तू चहा ठेव आपला.
आता इडेस तर गारटले, तिकडे गेल्यावर काय होईल? तुमचं पनीर होईल.
नाही नाही, आणतो मी, आणतो. जाय तू घरात.
तुम्ही असं करा.
हा.
हा, साखर काय ते?
त्या गाडी घेत पाय.
हा, पत्ती.
त्याच्यावरल्या दवली ते.
गंज घरानं सुधरेले मग तो.
पण तुम्हाला अरे तुरे करू का आता?
आणि मग तुम्हाला बाप आहे का?
हा.
ऐ, मा बाप आहे?
अरे तो नवरा आहे मी.
लय तोंडाला तोंड देऊ राहिला रे तू. इकडे जाताना घरात त्याचा राडा बाडा. एवढा मोठा राडा आहे याचा. या बाया.
ए, ए, तू कोण आहे ग?
तू कोण आहे?
तू कोण आहे?
मी घराची मालकी.
अगं, मी या घराची मालकी आहे.
आळीची डोळीची खरबळ्या पोळ्याची.
अगं, झकना दिवाण भीतीवर ठेवा.
हा, तो नवरा नाया पुढे बसतो.
आणि तो काय बामना पुढे बसतो?
हा, पुढे तो नवरा.
कुठे तो नवरा?
तो.
मानवर आहे ना.
पाणी आणू का? पाणी आणू?
काय मागून टाक ना पाणी. कोणी?
हा.
कोणी?
ही.
हा?
अरे ही तुझी सवत आहे.
मग तुम्ही माय घालायला लागला का मला?
अरे बावळे, तुला पोराय करता आणलं म्या.
कोण्या पोर आहे करता?
अरे आमच्या लग्नाला 10-12 वर्ष झाले ना.
हा हा.
हिला काही पोर होईना नाही.
हा हा.
लेकरू बाळ होईल, आपला संसार होऊन जाईल.
हो. मग असं म्हणा ना मग.
आणि तुला काय वाटलं?
म्हणजे पोर आहे करता आलो.
नाही, एवढा येणार का मी?
मा कॉलेज गेलतो ना MDC.
ए कारभारी, हिला नांद द्यायची नाही मी घरामध्ये.
तू एक काम कर. ती दमून आली आता.
काय करू? हा.
तुम्ही असं करा, तिकडे बसा गुच्चू, बसा इकडे वा तिकडे.
ते स्वयंपाक काय?
हा, आपल्याला नाही पटलं.
गड्डा आहे इकडून.
काय नाही होत, बस. आपल्या बाईच्या कुत्ते नाही भुकत.
हा, जाऊ दे भूक दे.
हा.
म्हणजे तुला काय आवडत का?
हा. आता गरम गरम करा.
अ अ कारभारी,
गरम.
हा हो.
तिला काय आवडत?
हा, त्याची विचारून काय आवडत का?
गरम गरम.
गरम गरम काय?
मी ग.
अगं बेसन खाय ना रांड.
बेसन आता इथलं असतं ना, झाकण नाही त्याच्यावर.
अगं शेण खाय मग.
हा, गरम राहत का ते?
कर कर म्हणा साहेब, कर म्हणा.
जाय तिकडे काय कर जाय.
असं स्वयंपाक करते ना, तू नुसतं बघतच राह आता.
ती बोट चाटू चाटू हाणी. आहो.